नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान निवडणूक संपल्याने सर्वांचाच निश्वास सोडला असला तरीही अजित पवार गट अजूनही थांबलेला नाही. अजित पवार गटाने येत्या रविवारी महत्त्वाची बैठक बोलावली असून या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय होणार असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान लोकसभेच्या निवडणुकीचा आखाडा संपताच अजित पवार आता विधानसभेच्या तयारीला लागल्याचे मानले जात आहे. दरम्यान ही खरोखर पुढील तयारीसाठी बैठक आहे की आणखी काही कारणे याची चर्चा मात्र सुरू आहेत. दरम्यान आधी आपण नेमके काय घडते ते पाहूयात, त्यानंतर त्याची कारणे पाहूयात. तर आता लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गट जोका जोमाने सक्रिय झाला असून येत्या सत्तावीस तारखेला सर्व आमदारांची बैठक मुंबईत बोलावण्यात आली आहे. या बैठकीत लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा केली जाणार असून मित्रपक्षांनी दिलेले सहकार्य, त्यांनी केलेले मतदान, त्यांच्यामुळे झालेला फायदा आदींची मुंबईच्या गरवारे क्लबमध्ये या बैठकीत चर्चा होणार आहे अशी माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर आता मुंबईमधील या बैठकीला सर्वच आमदार बोलावले असल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. काही नागरिक असे म्हणतायत की निवडणूक निकालानंतर आमदारांमध्ये चलबिचल होऊ नये म्हणून ही बैठक आयोजित केली असेल. जर खरोखर असे असेल तर अजित पवार गटाच्या आमदारांच्या खरोखर चलबिचल आहे का, असा सवालही या निमित्ताने व्यक्त होत आहे. दरम्यान अजितदादा गटाच्या या बैठकीस वरिष्ठ नेते देखील उपस्थित राहतील. स्वतः अजित पवार या बैठकीला संबोधित करतील. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जो रिझ जो रिझल्ट येईल त्यानंतर काय रणनीती आखायची, तसेच शरद पवार गटाला अधिक जागा मिळाल्यानंतर राज्यातील राजकीय परिस्थिती साधारण कशा पद्धती कशा पद्धतीची निर्माण होईल कशा पद्धतीने निर्माण होईल याबाबत चर्चा रणनीती या बैठकीत केली जाईल अशी सद अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.